महानगरपालिकेच्या निकालांनी संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतले होते. सोलापूरकरांनी यंदा कोणा एका पक्षाला कौल दिला नसून भाजपच्या बाजूने अक्षरशः विजयाची लाट निर्माण केली. 102 जागांच्या या सभागृहात भाजपने तब्बल 87 जागा जिंकून ऐतिहासिक आणि एकतर्फी विजय नोंदवलाय. निवडणुकीपूर्वी भाजपने 75हून अधिक जागा जिंकण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. मात्र निकालानंतर भाजपची ही घोडदौड 87 जागांपर्यंत पोहोचली आहे. 2017मध्ये भाजपकडे 49 नगरसेवक होते. मात्र यंदा ही सदस्य संख्या थेट 38ने वाढली आहे. केंद्रातील आणि राज्यातील सत्तेचा मोठा फायदा या स्थानिक निवडणुकीत भाजपला मिळाल्याचे स्पष्ट दिसत आहे. सोलापूरमधील 4 आमदार आणि पालकमंत्र्यांनी गेल्या 3 महिन्यापासून जी मोर्चेबांधणी केली होती तिला मोठे यश आले आहे. विरोधी पक्षातील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना अनेक विद्यमान नगरसेवकांना आपल्याकडे खेचून त्यांना उमेदवारी देण्याची भाजपची रणनीती यशस्वी ठरली. जिथे भाजपला सर्व 102 जागांवर उमेदवार मिळाले, तिथे विरोधकांना साधे उमेदवार शोधण्यासाठीही मोठी कसरत करावी लागली. एकेकाळी सोलापूरचा गड राखणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. काँग्रेसला केवळ 2 तर राष्ट्रवादीला फक्त 1 जागेवर समाधान मानावे लागले आहे. शिवसेनेने 4 जागा जिंकल्या असल्या तरी MIM 8 जागांसह दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष म्हणून समोर आला आहे. दरम्यान भाजपच्या या दणदणीत विजयामुळे सोलापूर महापालिकेत आता कोणताही प्रबळ विरोधक उरलेला नाही. या निकालाने हे सिद्ध केले आहे की विकासाचा अजेंडा आणि योग्य राजकीय रणनीती यांच्या जोरावर भाजपने सोलापूरमध्ये एक हाती वर्चस्व प्रस्थापित केले आहे.